मला कोणा विरोधकावर टीका करायची सवय नाही आणि मी करणारही नाही, परंतु आपल्यावर बोलल्यानंतर आपण ते ऐकूनही घेऊ नये त्या पद्धतीने मी त्यांना सांगतो, कारण त्याच्यामध्ये बाळराजे पाटील किंवा यशवंत मानेंचा कुठलाही संबंध नाही. ज्या नेत्यांनी त्यांना पैसे दिले त्याच नेत्यांनी त्यांना ते पैसे दुसरीकडे टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. माती आहे त्याची परत माती होती, पुढच्या वर्षी पुन्हा आहे त्या स्टेजला रस्ता घेतो. कारण आपण ज्या ऊस काढायच्या टायमिंगला जो आपण मुरुम टाकतो तो आपण नेहमी म्हणतो आपण विहिरीचा खाडपा मुरुम वगैरे मोठ्या साईजचा टाकतो, त्याच्यामुळे ते रस्ते आपले टिकून राहतात. परंतु रस्त्यावरती मुरुम टाकताना पिट्या मुरुम किंवा बारीक मुरुम टाकावा लागतो, तो मुरुम लगेच पुढच्या वर्षी पाण्यात पडल्यानंतर त्याचं मातीत रूपांतर होण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळं शक्यतो कमी रस्ता झाला चालेल, पण तो रस्ता डांबरीचा पूर्ण व्हावा अशी अपेक्षा आमची दोघांची होती. त्या पद्धतीने आपण सर्व हा उर्वरित रस्ता डांबरी करण्याचा आपण प्रयत्न केला. आपण सांगितलं, भाऊसाहेब नेहमी म्हणायचे पाटील सरपंचांच्या घराकडे जाणार रस्ता घराकडे राहायचा. मी कधी तुमच्या वस्तीकडे आलो नव्हतो, त्याच्यामुळे कुठलं म्हटल्यानंतर हा पेनूर पाटकूल ला मिळणारा रस्ता म्हणजे पाटकूल मगरवाडीला, कारण हा इथून मगरवाडीला अशा पद्धतीने रस्त्यात सांगितलं, हा रस्ता झाला. आणि आता पुढचं जे तीनशे सव्वा तीनशे मीटर जे आहे ते बनगर साहेब आत्ताच आपणाला सांगितलं की ते कंटिन्यू काम पूर्ण करून टाका आणि डिप्युटेशन आपण त्याला निधी देऊन टाकूया. आणि संबंधित तानाजीराव तुम्हाला सुद्धा सांगतोय की लवटे साहेबांना मी सांगतो, आणि पुढचाही तुमचा मगरवाडीचा जो रस्ता आहे तोही आपण त्या पुढच्या महिन्यामध्येच मंजूर करून तुम्ही या कार्यक्रमाला आल्याबद्दल ते तुम्हाला सहकार्याची भावना म्हणून ते आजच तुम्हाला मंजूर केल्याचं आम्ही सांगून टाकतो. वास्तविक आता या पेनूर गावामध्ये पेनूर गावाने लोकनेते परिवारावर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, आमच्यावरती फार प्रेम केलेलं आहे. माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला सुद्धा चारशे ते पाचशे मताचं आपण लीड दिलं होतं. त्या प्रेमापोटी हिवरेपासून आपण हायवे रोड म्हणजे पेनूर ते हिवरे रस्ता आपण पूर्ण केला. आता आपल्या पेनूर पासून पापरीचं रस्त्याचं काम चालू आहे, पण पापरी पासून हायवे रोड पर्यंत ऑलरेडी काम झालेलं आहे. त्याच्यानंतर युवतीपासून आपल्या युवतीकडे पेनूर ते युवती हे सुद्धा दोन टप्प्यामध्ये आपण साडेसहा कोटी रुपये त्या रस्त्याला मंजूर केलेले आहेत, तेही प्रत्यक्षात काम चालू आहे. अजून असेच काही रस्ते असतील तर आपण घ्या. पण कस्तुरे मालकांचं मला पटलं, एक म्हणतोय दिलंय तर त्या ठिकाणी डबल पैसे टाकण्यात येऊ नये. आम्ही मालकांना सांगितलंय, भाऊसाहेब आम्ही दोघं जोपर्यंत मालक सांगत नाही तोपर्यंत रस्त्याला आम्ही पैसे टाकणार नाही, कारण तुमच्या भागात दहा पंधरा लाख रुपये टाकून अख्ख्या रस्त्याचे मालक व्हायची सवय. पाठीमाग कोणतरी तुमच्या गावातला नेता म्हटला की आमदार साहेबांनी आमचे पैसे चोरले, नेले, विरोध केला, त्याला म्हणा असं मोकळं बोलण्यापेक्षा तुम्ही त्याचा पुरावा द्या की आमदार साहेबांनी एखादं पत्र दिलेलं आहे, काय केले. तुमच्याच पक्षातल्या नेत्यांनी ज्यांनी पैसे दिले त्यांनीच ते पैसे दुसरीकडे वळवले गेले. उगीच काहीतरी दुसऱ्याच्या नावाने बोंबलण्यापेक्षा विकास कामामध्ये जर काम केलं तर बरं होईल, अशा पद्धतीची मी त्यांना सूचना करतो, कारण मला कोणा विरोधकावर टीका करायची सवय नाही आणि मी करणारही नाही, परंतु आपल्यावर बोलल्यानंतर आपण ते ऐकूनही घेऊ नये त्या पद्धतीने मी त्यांना सांगतो, कारण त्याच्यामध्ये बाळराजे पाटील किंवा यशवंत मानेंचा कुठलाही संबंध नाही. ज्या नेत्यांनी त्यांना पैसे दिले त्याच नेत्यांनी त्यांना ते पैसे दुसरीकडे टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. माऊली आपल्याला सांगतो, या भागामध्ये पाठीमागील प्रकाश भाऊच्या तिथं गाळ्यामध्ये आपण पतसंस्थेचा नवीन शाखेच्या नवीन शाखाच ना नवीन शाखेच्या शुभारंभ प्रसंगी आपण बोलतो होतो. ज्यावेळेस पेनूरची यादी काढल्यानंतर मालक म्हणले ही यादी पेनूर गटाची आहे का, त्यावेळेस म्हणलं नाही, फक्त पेनूर गावाचीच आहे. मग म्हटलं की जवळ बसलेल्या माणसाला तुम्ही जास्ती देत असं काय आहे का, तर मालकांना म्हणलं असं काय नाही, सर्व गावामध्ये असंच आहे. त्याच्यामुळं पेनूर पाटकुल किंवा टाकी बाजूला टाकळी असेल, फुलचिंचोली असेल, या सर्वच गावांवरती समान पद्धतीने आपण निधी द्यायचं काम करत आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या रस्त्याचं रूपांतर लवकरच डांबरी डांबरी रस्त्यामध्ये होऊन जाईल. कामं कधी संपत नाहीत. येणाऱ्या कालावधीमध्ये भाऊसाहेब आपण रामदासजी आपल्याला शक्तीपीठ का शिवशक्ती मंदिरापाशी आपण नेलं होतं आम्हाला, त्या ठिकाणी आपण शिवशक्तीत पंचवीस पंधरा या योजनेमधून वीस लाख रुपये सभा मंडपाचं आपण आश्वासन दिलं होतं. ते याच महिन्यामध्ये अधिवेशनाच्या अगोदर किंवा अधिवेशनानंतर त्यालाही मंजुरी मिळेल. आणि अजून बरीचशी कामं तुम्ही गावात दिलेली आहेत, भाऊसाहेबांनी ती यादीत घालून दिलेली आहेत, त्यामुळे तेही मार्गी लागतील, मोठे रस्ते होतील. असाच आपण विकास काम करण्याचा प्रयत्न करूया. आणि रामदासभाई, येणाऱ्या चार महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागत आहे आणि तुम्ही जो गॅप जो भाऊसाहेबांनी भरून टाकला, तर येणाऱ्या कालावधीमध्ये अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, राजन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघामधून जे मालक देतील तो उमेदवार तो घड्याळ चिन्हासमोरच उभा राहील आणि त्याच्यावरती तो चांगल्या मताने आपल्या मतदारसंघातून विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी नक्कीच जाईल, एवढीच मी अपेक्षा व्यक्त
दोन तीन दिवस देत नाही, तुम्ही उमेदवार आहे.
नाही आता भाऊसाहेब, कारण पक्षाने जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आपण,
नाही नाही नाही, आमचं डिक्लेअर झालं, पक्षी देऊन न देऊ, आमचं डिक्लेअर झालं उमेदवार.
त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला मोहोळ मतदारसंघातून घड्याळ चिन्हासमोरील उमेदवाराला आपण चांगल्या मताने निवडून पाठवतानाच अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी तुम्हाला सर्वांचा आभारी मानतो, कारण आमच्या दोघांचे तुम्ही मान सन्मान केला त्याबद्दल.